आता बुलेटिनमध्ये एक सविस्तर बातमी बघूयात. भगवान जगन्नाथ हे पंतप्रधान मोदींचे भक्त असल्याचं विधान भाजप प्रवक्ते आणि पुरी लोकसभेचे उमेदवार Sambit Patra यांनी केलंय. त्यांच्या विधानानं विरोधकांनी चांगलीच टीकेची झोड उठवली आहे. मुख्यमंत्री नवीन पटनाईक, मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधींनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय. यानंतर त्यांनी ट्विट करत माफी देखील मागितली आहे. दरम्यान यानंतर हे राजकारण चांगलंच तापल्याचं आपण पाहतोय. भगवान जगन्नाथ हे पंतप्रधान मोदींचे भक्त असल्याचं विधान भाजप प्रवक्ते आणि पुरी लोकसभेचे उमेदवार Sambit Patra यांनी केलं होतं आणि त्यावरूनच हा वादंग उठलाय. दरम्यान नेमकं त्यांनी ट्विट काय केलंय आपण सविस्तर पाहूयात. जगन्नाथजींच्या संदर्भात झालेल्या चुकीमुळे माझा विवेक खूप व्याकुळ झालाय. जगन्नाथजींच्या चरणी मस्तक टेकून क्षमा मागतो, असं ट्विट यानंतर Sambit Patra यांनी केलंय. तर पश्चाताप करून माझी चूक सुधारण्यासाठी पुढील 3 दिवस उपोषण करणार आहे, जय जगन्नाथ, असंही Sambit Patra आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत.